नमस्कार. आज आपण 2025 मधील जे दुसरे सूर्यग्रहण होणार आहे ते कधी आणि कुठे होणार आहे याबद्दल जाणून घेऊयात आणि ते भारतात दिसणार आहे की नाही ते पण बघूयात. या वर्षीचा पितृपक्ष हा विशेष होणार आहे, कारण यावेळेस एक विशेष खगोलीय संयोग होणार आहे. 122 वर्षांनी हा दुर्मिळ संयोग होणार आहे. पितृपक्षाची सुरुवात ही दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी भाद्रपद पौर्णिमा आणि चंद्रग्रहणाने होणार आहे आणि समाप्ती ही 21 सप्टेंबर 2025 रोजी सूर्यग्रहणाने होणार आहे. त्यामुळे हा अतिशय दुर्मिळ संयोग आहे. 2025 मधील शेवटचे सूर्यग्रहण हे दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजता सुरू होणार आहे आणि ते पहाटे 3 वाजून 23 मिनिटांपर्यंत राहणार आहे. या सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी सुमारे 4 तास 24 मिनिटांचा असेल. ग्रहणाचा मध्य हा मध्यरात्री 1 वाजून 11 मिनिटांनी असेल आणि हे आंशिक सूर्यग्रहण असणार आहे. हे सूर्यग्रहण प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात दिसणार आहे. पॅसिफिक महासागर, न्यूझीलंड, अंटार्क्टिका, फिजी, ऑस्ट्रेलिया येथे हे होणार आहे. भारतात हे ग्रहण दिसणार नाही. सूर्यग्रहणाचा सूतक काल 12 तास अगोदर चालू होतो, परंतु भारतात हे ग्रहण दिसत नसल्या कारणाने सूतक काळ पाळावयाची गरज नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.